असंख्य कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत आज विटा शहरातील एक नामवंत, जनसंपर्कात निपुण आणि समाजहिताची जाणीव असलेले व्यक्तिमत्व मयुरेश विवेक गुळवणी यांनी विटा नगर परिषदेच्या वॉर्ड क्रमांक 9 मधून नगरसेवक पदासाठीचा उमेदवारी अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे सन्मानपूर्वक सुपूर्द केला. याप्रसंगी परिसरातील मान्यवर आणि भाजपा नेते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या वेळी खानापूर आटपाडी विसापूर सर्कल येथील युवा नेते ब्रह्मानंद पडळकर यांची विशेष उपस्थिती ठरली. त्याचबरोबर विटा शहराचे भाजपा नेते अनिल म बाबर, भाजपा सांगली जिल्हा ओबीसी अध्यक्ष संग्राम माने, खानापूर तालुका भाजपाध्यक्ष दाजीभाऊ पवार तसेच विटा शहराचे युवा नेते पृथ्वीराज पाटील आणि युवा उद्योजक उदय नलवडे हे मान्यवर उपस्थित होते. मयुरेश गुळवणी यांच्या उमेदवारीमुळे वार्ड क्रमांक 9मध्ये नवचैतन्य निर्माण झाले असून कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण पाहायला मिळत आहे. शहर विकास, तरुणांना दिशा आणि समाजसेवेच्या माध्यमातून परिवर्तन घडवण्याच्या त्यांच्या ध्येयाने नागरिकांमध्ये एक सकारात्मक लाट निर्माण झाली आहे. मयुरेश गुळवणी यांनी सर्व नागरिकांचे आभार मानत सांगितले, नाथबाबांच्या कृपेने आणि नागरिकांच्या विश्वासाने मी समाजहितासाठी कार्य करणार आहे. विटा शहराचा विकास हा माझा एकमेव ध्यास आहे, असेही ते यावेळी म्हणाले. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अग्रणी न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, अग्रणी न्यूज, विटा.